शेतकरी मित्रांनो, आंबा लागवड जेव्हा आम्ही केली दोन हजार वीसमध्ये, लॉकडाऊनमध्येच आम्ही केली होती आणि त्याच्यानंतर ही आंब्याची बाग तुम्ही इथे पाहू शकता. बारा बाय चार फुटावरती सघन पद्धतीने एक नवीन प्रयोग आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये हा केला होता. तर याच्यापासून आपल्याला आता उत्पन्न चालू झालेलं आहे. एक सरासरी आम्ही एकरी सात ते साडेसात टन उत्पन्न पाचव्या वर्षी या बागेतून घेतलेलं आहे. तर हा जो अ, अ, माल आहे तो आम्हाला जागेवरून व्यापाऱ्यांनी घेऊन गेले होते. एक पासष्ट रुपये ते पंच्याहत्तर रुपये सरासरी प्रति किलो दर आम्हाला मिळाला आणि त्याच्यामधून आमचं उत्पन्न किती निघालं असेल हे तुम्ही अ, गणित लावू शकता. तर याच्यावरती काही व्हिडिओज जेव्हा आपली हार्वेस्टिंग चालू होते तेव्हा मी आमच्या Krushi Sanjivani यूट्यूब चॅनलवर दिले होते. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मला कमेंट केली की तुम्ही खोटी माहिती देता, एवढा दर नसतो, असं नसतं, तसं नसतं. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, आंबा तुम्ही कधी काढणीला आणता हे फार महत्त्वाचं आहे. आंबा जर तुमचा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात काढणीला आला तर तुम्हाला दर चांगला भेटतो आणि त्यासाठी तुमचं नियोजन कसं असावं ह्याचे सर्व व्हिडिओ आम्ही आमच्या Krushi Sanjivani यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहेत. तुम्ही ते पाहून घ्या, तुम्हालाही चांगलं उत्पन्न नक्कीच मिळेल.